नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानदीप अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नवीन पॅटर्न येऊ घातलाय 2025 पासून आणि 2025 या नवीन पॅटर्नची ज्ञानदीप अकॅडमीची आपली जी बॅच आहे, ही ज्ञानदीप अकॅडमीची बॅच आपण सुरू करतोय 24 जून 2024 रोजी, म्हणजे येणाऱ्या सोमवारी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, या पॅटर्नमध्ये डेली आन्सर रायटिंग असणार आहे, दर 10 दिवसांनी आन्सर रायटिंग असणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये दर 15 दिवसांनी तुम्हाला 6 तास आन्सर रायटिंग एका दिवसात करायची आहे. प्रत्येक महिन्याच्या 15 आणि 30 तारखेला एसेचे आन्सर रायटिंग असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या सगळ्यांचं इव्हॅल्युएशन सुद्धा होणार आहे. एवढा मोठा डिटेल्ड आन्सर रायटिंग प्रोग्राम असणारी आपली ही ज्ञानदीप अकॅडमीची नवीन पॅटर्नची MPSC ची इंटिग्रेटेड बॅच, ज्यामध्ये प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू म्हणजेच काय, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखतीची परीक्षा हे सगळं एका ठिकाणी कव्हर करणारी ही जी परीक्षा आहे, ही परीक्षा 24 जून पासून सुरू होतीये. याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट अशी आहे, बॅच 24 जूनला सुरू होतीये. लक्षात घ्या, प्रत्येक दिवशी 2 लेक्चर असणार आहेत. Every day there will be 2 lectures. सुरुवातीला काही दिवस एक असेल, मात्र एका लेवल नंतर प्रत्येक दिवशी 2 लेक्चर्स असणार आहेत. सकाळी 8:30 ते 10:30 हे पहिलं लेक्चर असणार आहे, 11 ते 1 हे दुसरं लेक्चर असणार आहे. पण तुम्हाला सकाळी 7:15 वाजता क्लासरूम मध्ये यायचंय. लक्षात घ्या, तुम्हाला सकाळी 7:15 वाजता क्लासरूम मध्ये यायचंय. 7:15 ला आल्यानंतर सकाळी 7:30 ते सकाळी 8:15 या वेळेमध्ये ज्ञानदीप अकॅडमीचा डेली आन्सर रायटिंगचा एक प्रोग्राम आहे, ज्याचं नाव आहे समर्पण. तर बेसिक लक्षात घ्या, समर्पण नावाचा हा प्रोग्राम आहे डेली आन्सर रायटिंगचा. यामध्ये रोज सकाळी तुम्हाला आन्सर रायटिंग करायची आहे, हे महत्वाचं बाब आहे. महत्वाची गोष्ट, या बॅचचा कालावधी 11 महिने आहे आणि या बॅच बद्दल जर तुम्हाला जास्तीची माहिती हवी असेल तर मी तुम्हाला 2 फोन नंबर देतो, ज्या फोन नंबर तुम्ही कॉल करू शकता. ही आपली मराठी माध्यमातील बॅच आहे. महत्वाची गोष्ट, MPSC ची आपली इंटिग्रेटेड बॅच अलका टॉकीज चौकामध्ये असणार आहे, जे पुण्यातलं फेमस ठिकाण आहे, या ठिकाणी बॅच असणार आहे. अलका टॉकीज चौकामध्ये ही पर्टिक्युलर बॅच असणार आहे. 7वा मजला TCG square नावाची बिल्डिंग आहे. 7वा मजला TCG square building. तुम्ही ज्ञानदीप अकॅडमी अलका टॉकीज चौक जरी टाकलं तरी सुद्धा तुम्हाला लोकेशन ऍड्रेस येऊन जाईल. अलका टॉकीज चौकामध्ये ही बॅच असणार आहे. 2 फोन नंबर यांना तुम्ही कॉल करू शकता. मी नंबर थोडे मोठे करून दाखवतो, हे सेव्ह करून घ्या. या दोन्ही नंबरला तुम्ही कॉल करू शकता. पहिला नंबर आहे जो आहे 9511280465. दुसरा नंबर आहे 8806277677. लक्षात घ्या, या दोन्ही फोन नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही या ठिकाणी चौकशी करू शकता. प्रिफरेबली कॉल करताना सकाळी 10:30 ते संध्याकाळी 6 या वेळेत कॉल करा. इतर वेळी सुद्धा कॉल रिसीव्ह केले जातील. आणि जर समजा या केसमध्ये दोन्ही ठिकाणी तुमचा फोन नंबर लागत नसेल, थोडं वेट करा, कॉल रेट जास्त असतो, पण या दोन्ही नंबरला कॉल करून तुमचे ॲड्रेस नक्की ॲड्रेस केले जातील. लक्षात घ्या, अलका टॉकीज चौकातली बॅच तुम्ही नक्की जॉईन करू शकता, ज्याचा बेनिफिट होईल. आन्सर रायटिंग एवढ्या मोठ्या प्रमाणात करून घेणार ही ज्ञानदीप अकॅडमीची महाराष्ट्रातील एकमेव अशी बॅच आहे जिथं आन्सर रायटिंगचा प्रोग्राम एवढा डिटेलमध्ये आहे. आपण पुढे पाहूया. सगळ्यात पहिलं महत्वाचं काय आहे, तुम्हाला माहिती आहे बॅच आता नवीन पॅटर्नला शिफ्ट झाली. नवीन पॅटर्नमध्ये आन्सर रायटिंग सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. मग आपल्यापैकी खूप सगळ्या विद्यार्थ्यांचं असं असतं की सर मी आन्सर रायटिंग 6 महिन्यांनी करतो, 8 महिन्यांनी करतो, सर मला सिलेबस एकदा सगळा चांगला वाचू द्या, माझे कन्सेप्ट क्लिअर नाही आहेत, मला एकदा चांगली अंडरस्टँडिंग येऊ द्या. आणि काय होतं माहितीये का, आपण आन्सर रायटिंग वर्षभर करतच नाही आणि एकदा का आन्सर रायटिंग न करण्याचा इनर्शिया आपल्या जमा झाला की त्यानंतर मात्र आपल्याला आन्सर रायटिंगची डेअरिंग होत नाही. मग आपण हळूहळू MPSC कडनं कंबाईनकडनं पोलीस भरती, तलाठी भरतीकडे शिफ्ट व्हायला सुरू होतो. हे बिलकुल होऊ देऊ नका मित्रांनो. यामुळे जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की रोज आपले 2 लेक्चर असणार आहेत, 8:30 ते 10:30, 11 ते 1. मात्र या लेक्चरच्या अगोदर लक्षात घ्या, रोज सकाळी 7:30 ते 8:15, रोज सकाळी 7:30 ते 8:15 आमचा समर्पण नावाचा एक प्रोग्राम आहे. म्हणजे तुमचे लेक्चर जरी 8:30 सुरू होणार असले तरी आपला क्लास सुरू होणार आहे सकाळी 7:30 वाजता. तुम्हाला सकाळी 7:30 वाजता येऊन आन्सर रायटिंग करायचं आहे. या प्रकारे रोज सकाळी 7:30 वाजता आन्सर रायटिंग घेणारा ज्ञानदीप ऑल इंडिया मधला एकमेव कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन मधला <coughs> कोचिंग क्लास आहे. तर इथं काय आहे, इथे लक्षात घ्या की रोज सकाळी 7:30 ते 8:15 या वेळेमध्ये हा पर्टिक्युलर क्लास असणार आहे. यामध्ये महत्वाचं 7:30 ते 8:15 मध्ये यायचंय, रोज आन्सर रायटिंग करायची. ही आन्सर रायटिंग करताना रोज फॅकल्टी असणार आहे. आता यासोबत तुम्हाला हे समजून सांगायचं की यामध्ये कोणकोणत्या टेस्ट असणार आहेत. सगळ्यात पहिला आहे, प्रत्येक 10 दिवसांनी तुम्हाला जे टीचिंग केलेलं आहे याच्यावरती एक टेस्ट असणार आहे. यामध्ये आम्ही सुरुवातीला काय करणार, सुरुवातीला कमी मार्कांचे टेस्ट ठेवणार जेणेकरून तुम्हाला अंडरस्टँडिंग मिळेल. मात्र एका लेवल नंतर ज्यावेळेस तुमची अंडरस्टँडिंग इम्प्रूव्ह होईल त्यानंतर मात्र आम्ही नंबर ऑफ क्वेश्चन्स वाढवणार. सो रोज सकाळी 7:30 ते 8:15 आन्सर रायटिंग असेल. प्रत्येक 10 दिवसांनी ही पर्टिक्युलर टेस्ट सिरीज असेल. त्यानंतर प्रत्येक महिन्याला कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट असेल, प्रत्येक महिन्याला कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट असेल. आता ही कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट आहे, यामध्ये आमचं म्हणणं काय आहे, आमचं म्हणणं आहे की आम्हाला तुम्हाला रोज 6 तास आन्सर रायटिंगची सवय लावायची. बघा, शिकवतात सगळे, पण जोपर्यंत तुम्ही आन्सर रायटिंगवर काम करत नाही तोपर्यंत तुम्हाला पोस्ट मिळणं डिफिकल्ट आहे. प्रत्येक महिन्याला कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्टच्या मार्फत आम्हाला तुम्हाला आन्सर रायटिंगची सवय लावायची. मग या ठिकाणी आम्ही काय करणार आहेत, ते खूप सिंपल कन्सेप्ट आहे. या ठिकाणी आम्ही काय करणार, पहिले 2 महिने एक पॅटर्न असेल, पुढचे 2 महिने एक पॅटर्न असेल, शेवटचे 4 महिने म्हणजे 8 महिने आम्ही तुम्हाला आन्सर रायटिंग शिकवणार आहेत. मग आपण ऑब्जेक्टिव्हकडे शिफ्ट होणार आहोत. मग पहिल्या 2 महिन्यात आम्ही काय करणार, पहिल्या 2 महिन्यात दर महिन्याला प्रत्येक महिना आम्ही काय करणार, तुमच्याकडनं 6 तास लिहून घेणार. दर 30 दिवसांनी 6 तास, म्हणजे तुम्हाला सकाळी 9 वाजता यायचंय, 9 ते 12 एक पेपर लिहायचा आहे, परत दुपारी 2 वाजता यायचंय आणि 5 वाजेपर्यंत दुसरा पेपर लिहायचा. एका दिवशी तुम्हाला 6 तास लिहिण्याची आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस व्हायलाच हवी. सिलेबस किती झालेला असेल यापेक्षा आम्ही त्यामध्ये करंट इव्हेंट असेल, तुम्हाला शिकून झालेलं असेल, NCERT असेल, स्टेट बोर्ड असेल, प्रत्येक गोष्टीवर मिळून आम्ही तुमचा 250-250 मार्कांचे 2 पेपर सिंगल डेला घेणार आहोत. पहिले 2 महिने दर महिन्याला असेल, नंतरच्या 2 महिन्यांनी आम्ही याची फ्रिक्वेन्सी वाढवणार आहोत. नंतरच्या 2 महिन्यांनी आम्ही काय करणार आहे, दर 15 दिवसाला, प्रत्येक 15 दिवसाला तुम्हाला यायचंय आणि रोज 6 तास लिहायचंय. दर 15 दिवसांनी यायचंय, त्या दिवशी 6 तास लिहायचं, 9 ते 12, 2 ते 5. आणि मग हे जे 4 महिने जे सगळ्यात क्रुशियल आहेत यामध्ये मात्र तुम्हाला प्रत्येकी 10 दिवसांनी, दर 10 दिवसांनी यायचंय आणि रोज 6 तास तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. हे पहा, तुमच्या लक्षात येत असेल, मी तुम्हाला दाखवतोय आन्सर रायटिंग जो आपला प्रोग्राम आहे त्यात काय लक्षात ठेवायचंय, तर या पर्टिक्युलर केसमध्ये समर्पण रोज सकाळी आन्सर रायटिंग असणार आहे, त्याच्यानंतर दुसरं असणार आहे प्रत्येक 10 दिवसांनी टेस्ट असणार आहे, त्याच्यानंतर प्रत्येक महिन्याला कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट असणार आहे. पहिले 2 महिने 30 दिवसांनी 6 तास, नंतरचे 2 महिने दर 15 दिवसांनी 6 तास आणि नंतरचे 4 महिने तुम्हाला दर 10 दिवसांनी 6-6 तास येऊन आन्सर रायटिंग करायची आहे. <clears throat> इथं महत्वाचं काय, तुम्हाला खूप सगळ्या लोकांनी सांगितलं की NCERT आणि स्टेट बोर्ड खूप महत्वाचं आहे, मान्य आहे. तुम्हाला सगळी लोक सांगतात NCERT आणि स्टेट बोर्ड रीड करा, हे पण मान्य आहे, पण आम्ही त्याच्या पलीकडे जात आहोत. आम्ही काय करणार आहे, जेव्हा तुम्ही ऍडमिशन घ्याल तर ऍडमिशन घेतल्यानंतर आमच्याकडे NCERT ची एक रेकॉर्डेड बॅच आहे, आमच्याकडे NCERT ची एक रेकॉर्डेड बॅच आहे. आम्ही या रेकॉर्डेड बॅच जी NCERT याच्या जवळपास 250 लेक्चरची NCERT ची बॅच आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहोत. जो विद्यार्थी 10 जूनच्या बॅचला ऍडमिशन घेईल त्याला आम्ही NCERT ची 250 लेक्चरची बॅच फ्रीमध्ये देणार आहोत, कम्प्लिटली फ्री. सोबत स्टेट बोर्डची 150 प्लस लेक्चरची एक बॅच आहे, ही सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहोत. तुम्हाला NCERT हवा NCERT मिळेल, स्टेट बोर्ड हवा असेल स्टेट बोर्ड मिळेल. फक्त याच्यावरतीच नाही तर आम्ही काय करणार आहोत, स्टेट बोर्ड किंवा NCERT तुम्हाला जी टेस्ट द्यायची ती याच्यावरती आम्ही 2 टाईपनं टेस्ट घेणार आहोत. एक टेस्ट प्रिलिम्सला असणार आहे, एक टेस्ट मेन्सच्या वेळेस असणार आहे. म्हणजे <clears throat> नॉर्मली तुम्ही बाहेर प्रिपरेशन करताना तुमचा फोकस फक्त NCERT असतो, पण या ठिकाणी आम्ही NCERT reading करून घेणार आहेत, NCERT चे लेक्चर्स तुम्हाला देणार आहेत. जवळपास NCERT आणि स्टेट बोर्ड मिळून आम्ही तुम्हाला 400 लेक्चर्स देणार आहोत. 400 लेक्चर्स, ऑनलाईन रेकॉर्डेड लेक्चर. हे लेक्चर अशा लोकांनी घेतलेत <clears throat> ज्यांनी UPSC चे मिनिमम 2 ते 3 इंटरव्ह्यूज दिलेले आहेत. आणि ह्या 400 लेक्चर्सवरती आम्ही 2 टाईपचे टेस्ट घेणार आहोत. प्रिलिम्सची MCQ चे टेस्ट सुद्धा घेणार आहोत, मेन्सची रिटर्नचे टेस्ट सुद्धा आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. <clears throat> हे झालं उत्तर लेखन. यामध्ये पुढचं महत्वाचं तुम्हाला माहित आहे, नवीन पॅटर्न मध्ये निबंधाचा पेपर ऍड आहे आणि नवीन पॅटर्न मध्ये निबंधाला जवळपास नाही एक्झॅक्टली 250 मार्क आहेत. म्हणजे जनरल स्टडीजच्या एका पेपर एवढं वेटेज एसेला आहे, जनरल स्टडीजच्या एका पेपर एवढं वेटेज एसेला आहे. त्यामुळे आम्ही काय केले, प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला आणि 30 तारखेला तुमची एसे टेस्ट कंपल्सरी असणार आहे. प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला आणि 30 तारखेला एसे टेस्ट कंपल्सरी असणार आहे. आणि या टेस्टचा आम्ही तुम्हाला इव्हॅल्युएशन सुद्धा करून देणार आहोत UPSCच्या धर्तीवरती. म्हणजे आपण जर इन टोटल सगळ्या टेस्ट जर काउंट केल्या, मी बोटावर मोजून दाखवतो. रोज सकाळी 7:30 सुरू होणारं समर्पण, दर 10 दिवसांचे टेस्ट, प्रत्येक महिन्याचे टेस्ट, NCERT वरची MCQ चे टेस्ट, NCERT वरची स्टेट बोर्डची टेस्ट, त्याच्यानंतर तुमचं SA ची 15 आणि 30 तारखेची टेस्ट, एवढ्या जवळपास 6 टेस्ट आम्ही या ठिकाणी तुमच्याकडनं लिहून घेणार आहोत, जो सगळ्यात क्रुशियल पार्ट आहे. आता सोबत एक महत्वाचा युनिक प्रोग्राम जो फक्त ज्ञानदीप घेतं, जे मी स्वतः UPSC करताना शिकलो, त्या प्रोग्राम बद्दल सांगतो. त्या प्रोग्रामचं नाव आहे मॅजिक मोमेंट्स, बरोबर? हा, त्याच्याबद्दल तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी बेनिफिट काय मिळतील ते सांगतो. मॅजिक मोमेंट्स मी थोड्या वेळानं सांगतो. आता जेव्हा तुम्ही ज्ञानदीप अकॅडमीची ही ऑफलाईनची बॅच जॉईन करता, त्यावेळी पहिला महत्वाचा बेनिफिट तुम्हाला काय आहे, <clears throat> तर ही ऑफलाईन बॅच तुम्हाला लाईफ टाईम ऍक्सेस असणार आहे. लाईफ टाईम म्हणजे काय? खूपदा असं होतं विद्यार्थी आजारी पडतात, कधी कधी एखादा विषय कळत नाही, कधी कधी पहिल्या वर्षी अभ्यासाचा मूड नसतो, किंवा कधी कधी 2 किंवा 4 महिन्यांचा गॅप पडतो. मग विद्यार्थ्याचं म्हणणं असतं, सर मी पुढच्या वर्षी बॅच अटेंड करू का? हो, तुम्ही या ठिकाणी एकदा फीस पे केल्यानंतर तुम्ही ऑफलाईन बॅच नंतरचे 2, 3, 4 वर्ष कितीही वर्ष अटेंड करू शकता, पूर्ण बॅच अटेंड करू शकता किंवा कोणताही सब्जेक्ट सुद्धा अटेंड करू शकता. त्यावरती आमच्याकडनं कसलंही रेस्ट्रिक्शन नाही. आणि पहिलं वर्ष संपल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही नेक्स्ट टाइम पुन्हा बॅच रिपीट करायला याल, त्यावेळेस आम्ही तुम्हाला पूर्ण ऍक्सेस त्या ठिकाणी देणार आहोत. पहिला महत्वाचा बेनिफिट. दुसरा महत्वाचा बेनिफिट, तुम्ही या ठिकाणी ऑफलाईन बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर ज्ञानदीप अकॅडमीची जी एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच लक्षात घ्या, ज्ञानदीप अकॅडमीची MPSC ची एक लाईव्ह बॅच आहे. लाईव्ह बॅच म्हणजेच ऑनलाईन बॅच. लाईव्ह बॅच किंवा ऑनलाईन बॅच मध्ये 2 प्रकार असतात. एक असतो तो असतो क्लासरूम लाईव्ह.
एक असतो क्लासरूम लाईव्ह, दुसरा असतो स्टुडिओ लाईव्ह. आता इथं गोष्ट काय आहे, क्लासरूम लाईव्ह आणि स्टुडिओ लाईव्ह, तुमचं जे करंट ऑफलाईनचा क्लासरूम आहे त्याबद्दलचे लेक्चर लाईव्ह असणं. स्टुडिओ लाईव्ह आमच्याकडे MPSC ची ऑनलाईनची बॅच कम्प्लिटली स्टुडिओ लाईव्ह असते, completely studio live. Studio live मध्ये काय असतं की MPSC च्या ऑनलाईनच्या मुलांसाठी सेपरेट स्टुडिओमध्ये लेक्चर चालू असतात. इथं बेनिफिट काय आहे माहिती का? इथं सगळ्यात महत्वाचा बेनिफिट हा आहे क्लासरूम स्टुडिओ लाईव्ह मध्ये की समोर विद्यार्थी नसतात. क्लासरूम लाईव्ह मध्ये अडचण काय असते, क्लासरूम मध्ये शिकवतो, एखाद्या विद्यार्थ्याने प्रश्न विचारला, त्या विद्यार्थ्याचा प्रश्न अड्रेस करेपर्यंत जो वेळ जातो तोपर्यंत ऑनलाईनच्या विद्यार्थ्याला विनाकारण ताटकळत बसावं लागतं. त्या एका पर्टिक्युलर कारणामुळे या ठिकाणी काय आहे, ही जी क्लासरूम लाईव्ह बॅच आहे आम्ही ही न देता या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्टुडिओ लाईव्ह रेकॉर्डेड बॅच देतो. याचा ऍक्सेस 2 वर्षांसाठी देतो. कोणत्याही डिफिकल्टी शिवाय, कोणताही वेळ न जाता तुम्हाला स्टुडिओ मधली रेकॉर्ड असणारी सगळीच्या सगळी बॅच, त्याच एक्सपर्ट फॅकल्टीची बॅच तुम्हाला त्या ठिकाणी पाहण्यासाठी मिळते. हा सगळ्यात मेजर ऍडव्हान्टेज आहे. त्यानंतर पुढे आणखीन काय ऍडव्हान्टेज आहेत, तर या ठिकाणी प्रत्येक महिन्याला आन्सर रायटिंगच्या पेजेसचा एक सेट आणि आन्सर रायटिंगचे जे बुकलेट आहेत, आन्सर रायटिंगचे बुकलेट हे तुम्हाला क्लासकडनं फ्री मिळतील. आता या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी फोटो दिसत असेल, पहा मी झूम करतो, सॉरी, पहा या ठिकाणी आन्सर रायटिंगचे पेजेस या ठिकाणी दिसत असेल. माझ्या समोर हा आन्सर रायटिंगचा पेज आहे, बरोबर. या टाईपच्या आन्सर रायटिंगच्या पेजेसचा सेट तुम्हाला क्लासकडनं फ्री मिळणार आहे. आन्सर रायटिंगचा पेजचा सेट का महत्वाचा आहे, तर या ज्या मार्जिन्स आहेत, अशी अपेक्षा आहे की तुम्ही तुमचं उत्तर या मार्जिनमध्येच लिहावं. हो, अशी अपेक्षा आहे की तुम्ही उत्तर काय करावं, या मार्जिनमध्येच लिहावं. मेन कारण काय असतं, या मार्जिनच्या वरती लिहिलेलं असतं की या मार्जिनमध्ये काहीही लिहू नका. पण आपल्याला काय सवय असते, आपल्याला सवय असते की आपण त्या मार्जिनमध्ये ए तरी लिहितो, अँड तरी लिहितो, दी तरी टाकतो, काहीतरी आपण त्यामध्ये टाकतो. म्हणजे आयोगाचं म्हणणं आहे की तुम्हाला स्पष्ट सूचना देऊन सुद्धा तुम्ही मार्जिनमध्ये लिहिताय म्हणजे तुम्ही किती अनप्रोफेशनल आहात. आणि असं होतं की जेव्हा तुमचं अनप्रोफेशनलिझम खूप जास्त दिसतं, तुम्हाला कधी कधी पेनल्टी मार्क सुद्धा मिळू शकतात. समजा विचार करा, तुम्हाला -5 पेनल्टी मार्क मिळाले, त्याचं नुकसान किती आहे. जर -5 पेनल्टी मार्क मिळाले, विचार करा एका मार्कावरती 25-25 विद्यार्थी असतात. तुम्ही मार्जिनमध्ये लिहिल्यामुळे किंवा काही चुकान केल्यामुळं जर -5 पेनल्टी आले, -5 गुणिले 25 मार्क जवळपास तुम्हाला तुमची रँक 125 खाली जाणार आहे. 125 ने तुमची रँक खाली झाली, म्हणजे डेप्युटी कलेक्टरचा होणारा विद्यार्थी काय झाला, नायब तहसीलदारवर येऊन टेकून पडला. त्यामुळे लक्षात घ्या, पहिल्या दिवसापासून आन्सर रायटिंगवर लिहायचं. ज्ञानदीपकडनं तुम्हाला आन्सर रायटिंगचे पेजेस व यासोबतच हे जे आन्सर रायटिंगचं बुकलेट आहे, हे आन्सर रायटिंगचं बुकलेट सुद्धा तुम्हाला क्लासकडनं फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलं जाणार आहे. इथं लक्षात घ्या, हे जे बुकलेट आहे याचा बेनिफिट काय आहे, तर UPSC मध्ये काय असतं माहिती का? UPSC मध्ये जसं आपण विद्यापीठाची परीक्षा देताना त्या ठिकाणी आपल्याला <clears throat> बऱ्यापैकी सप्लिमेंट अटॅच करायला मिळतं. UPSC मध्ये आणि ओघानं MPSC मध्ये तुम्हाला सप्लिमेंट अटॅच करायला मिळणार नाही असा माझा अंदाज आहे. या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी प्रिंटेड असतो, क्वेश्चन ऑलरेडी या ठिकाणी प्रिंटेड असतो. मग या ठिकाणी काय होतं, क्वेश्चन प्रिंटेड असताना तुम्हाला जो स्पेस दिलाय त्या दिलेल्या स्पेस मध्येच तुम्हाला उत्तर लिहायचं असतं, तुम्ही स्पेस चेंज करू शकत नाही. प्रश्न प्रिंटेड करून दिलाय, 30-40 शब्दांचं तुम्ही उत्तर लिहिलंय, उत्तर लिहिलं तुम्हाला कळलं उत्तर चुकलं तर तुम्हाला परत वापस वळण्यासाठी कोणताही स्कोप नसतो, कोणताही चान्स नसतो, तुम्हाला तेच उत्तर कंटिन्यू करावं लागतं. यामुळे पहिल्या दिवसापासून जेव्हा तुम्ही या टाईपच्या आन्सर बुकलेटमध्ये लिहिता, जे आम्ही UPSCच्या धर्तीवरती बनवलेले आहेत, तर तुम्ही जास्त प्रोफेशनली तयारी करू शकता, तुमचे मार्क्स वाढण्याचा चान्स हा रिलेटिव्हली खूप जास्त असतो. त्यामुळे क्लासकडनं काय आहे लक्षात घ्या, क्लासकडनं तुम्हाला आन्सर रायटिंगच्या पेजेसचा सेट आणि सोबतच आन्सर बुकलेट क्लासकडनं फ्री दिले जातील. आमचं म्हणणं आहे पहिल्या दिवसापासून तुम्ही जी आन्सर रायटिंग करणार आहात ही आन्सर रायटिंग तुम्ही काय करावं, प्रोफेशनली करावं, हे आमचं म्हणणं आहे. त्यानंतर पुढं काय असणार आहे तर लक्षात घ्या, आता या ठिकाणी एक महत्वाचा प्रोग्राम आहे ज्याचं नाव आहे मॅजिक मोमेंट, जे आम्ही ज्ञानदीपमध्ये घेतो. मॅजिक मोमेंट दोन टाईपचं असतं, एसेचा मॅजिक मोमेंट आणि आन्सर रायटिंगचा मॅजिक मोमेंट. मॅजिक मोमेंट काय एक स्पेशल प्रोग्राम आहे. कशासाठी प्रोग्राम आहे? तुमचं उत्तर लिखाणाचं कौशल्य, आन्सर रायटिंगचं कौशल्य इम्प्रूव्ह करण्यासाठीचा हा मॅजिक मोमेंटचा एक महत्वाचा प्रकार आहे. मॅजिक मोमेंट काय आहे? सगळ्यात पहिला आहे निबंध लेखनाबद्दलचा मॅजिक मोमेंट. आता पहा, तुम्हाला माहिती आहे खूप सगळ्या टाईपचे निबंध असतात. काही विद्यार्थ्यांना त्यांचा अभ्यास, त्यांचं प्रिपरेशन खूप जास्त नसूनही एसे मध्ये खूप चांगले मार्क्स येतात, आणि काही विद्यार्थी मेरिटोरियस असतात, प्रिपरेशन चांगलं असतं, टक्केवारी चांगली असते, अभ्यास चांगला असतो, पण तरी पण या विद्यार्थ्यांना तेवढे मार्क्स येत नाहीत. असं का होतं? हे होण्यामागचं सगळ्यात मेन कारण आहे तुमचं wrong selection of essay topic. तुम्ही एसे टॉपिकचं काय करता, रॉंग सिलेक्शन करता. महत्वाचं काय आहे, तुमच्याकडे समजा 8 टाईपचे एसे आहेत, राजकीय, सामाजिक, आर्थिक, तत्वज्ञानी, त्यानंतर ऐतिहासिक, भौगोलिक, तांत्रिक, 8 टाईपचे एसे. आम्ही काय करतो, या 8 टाईपच्या एसेवरती सेपरेट 8 वर्कशॉप घेतो. अगोदर तर बेसिक शिकवतो एसे, त्याच्यानंतर मात्र प्रत्येक टाईपवरती आम्ही काय करतो, एक सेपरेट वर्कशॉप घेतो. आता वर्कशॉप कसा असतो पहा, तर पहा 8 वर्कशॉप असतील, 8 वर्कशॉप असतील, प्रत्येक वर्कशॉप सेपरेट फॅकल्टी घेईल, प्रत्येक वर्कशॉप सेपरेट फॅकल्टी घेईल. काय कारण आहे? जर समजा निबंध मी एकट्यानं शिकवला, तुम्हाला काय होईल, तुम्हाला माझीच बाजू कळेल, तुम्हाला एकच बाजू कळेल. असं असू शकतं की या ठिकाणी शिकवणाऱ्या प्रत्येक फॅकल्टीची पद्धत, प्रत्येक फॅकल्टीचं टेक्निक, प्रत्येक फॅकल्टीचे विचार करण्याची पद्धत वेगवेगळी आणि माझ्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगली असू शकते. त्यामुळे आम्ही काय केलं की निबंधाचे हे जे सगळे प्रकार आहेत हे एकाच व्यक्तीनं न शिकवता सगळ्या व्यक्तींनी सगळ्या टाईपनं शिकवावं असं आमचं म्हणणं आहे. सो 8 फॅकल्टी 8 टाईपनं वर्कशॉप असतील. प्रत्येक वर्कशॉप काय असणार आहे, 3 ते 4 तासांचा असणार आहे. कन्सिडर करा 4 तासांचा आहे. यामध्ये एक तासभर तुम्हाला सांगणार काय लिहायचं आहे, पुढं हा फॉर्म तुम्हाला काय करणार, एक एसे रिडिंगला देणार आणि त्यानंतर तुम्ही पुढच्या 3 तासामध्ये 250 मार्कांचा एक पेपर लिहायचा आहे. 250 मार्कांचा. याला म्हणायचं ज्ञानदीप मॅजिक मोमेंट. मगाशी आपण 6 टाईपच्या टेस्ट पाहितल्या होत्या, आता आपण ही 7व्या टाईपची टेस्ट पाहतो ज्याचं नाव आहे ज्ञानदीप मॅजिक मोमेंट. या मॅजिक मोमेंटमध्ये तुम्ही आन्सर रायटिंगवर काम करणार, जे सगळ्यात महत्वाचा सगळ्यात क्रुशियल घटक आहे. हे झालं निबंध लेखनाचं मॅजिक मोमेंट. त्यानंतर या निबंध लेखनासोबत पुढचा मॅजिक मोमेंट जो आहे तो आहे आन्सर रायटिंगचा मॅजिक मोमेंट. तुम्हाला माहित आहे UPSC चे आन्सर रायटिंग करताना प्रत्येक वाक्याच्या पुढे काय शब्द असतात. विश्लेषण करा, समालोचनात्मक विश्लेषण करा, मूल्यांकन, चर्चा, वर्णन, टिप्पणी, प्रमाण, समर्थन, स्पष्टीकरण, तपशील द्या किंवा स्पष्ट करा. इंग्लिश मधले शब्द अनालाइज करा, क्रिटिकली अनालाइज करा, इव्हॅल्युएट करा, डिस्कस करा, डिस्क्राईब, जस्टिफाय, सबस्टॅन्शिएट, कमेंट, हे सगळ्या टाईपचे शब्द असतात. आता काय आहे, शब्द बदलला की तुमचं उत्तर बदलतं. या आन्सर रायटिंगच्या वर्ड्स वरती आम्ही 12 वर्कशॉप घेणार आहोत. 12 वर्कशॉप हे सुद्धा वेगवेगळे फॅकल्टी घेणार आहेत. हे वर्षभर चालणार आहे, हे काय 2-3 महिन्यात संपणार नाहीये. 12 वर्कशॉपमध्ये परत सेम त्याच पद्धतीने 12 फॅकल्टी तुम्हाला येणार, तुम्ही कसं लिहावं सांगणार, तुम्हाला टेक्निक देणार, त्या शब्दाचा फॉर्मॅट देणार, 2-3 उत्तरं देणार आणि तुम्ही परत त्या शब्दावरती तोच पेपर त्या ठिकाणी लिहायचा आहे. सो बेसिक लक्षात घ्या, आन्सर रायटिंगच्या शब्दांवरचं वर्कशॉप आणि एसेवरचं वर्कशॉप हे दोन सगळ्यात क्रुशियल फॅक्टर. या सगळ्यांचा जर विचार केला तर ज्ञानदीप <clears throat> तुम्हाला 3 मेजर बेनिफिट, 4 मेजर बेनिफिट काय मिळतात. सगळ्यात पहिला बेनिफिट आहे ज्ञानदीपची शिकवणारी फॅकल्टी. आमची फॅकल्टी कशी शिकवते जर बघायचं असेल, आपल्या युट्यूबला सगळेच्या सगळे व्हिडिओज अवेलेबल आहेत, सगळे व्हिडिओ बघू शकता. दुसरं मेजर बेनिफिट आहे मेंटॉरशिप, जे मी तुम्हाला थोड्या वेळानं सांगणार आहे, ज्यामध्ये आम्ही काय करणार आहे, प्रॉपर तुमच्याकडनं त्या ठिकाणी मेंटॉरिंग करून घेणार आहे. तिसरं मेजर बेनिफिट आहे ऑनलाईन बॅचेसचा ऍक्सेस, NCERT बॅचचा ऑनलाईन ऍक्सेस, स्टेट बोर्ड बॅचचा ऑनलाईन ऍक्सेस आणि सगळ्याच्या सगळ्या सिलेबसच्या इंटिग्रेटेड बॅचचा रेकॉर्डेड ऍक्सेस. चौथं बेनिफिट आहे तुम्हाला मिळणारे वर्षभरातले 4,500 ते 5,000 पेजेस जे तुम्हाला अकॅडमीकडनं मिळणार आहे. पाचवं बेनिफिट आहे आम्ही तुम्हाला जवळपास 9 टाईपच्या टेस्ट वर्षभरात लिहून घेणार आहोत, जे सगळ्यात क्रुशल आहे. सो हे सगळे बेनिफिट आणि मॅजिक मोमेंटचं लेक्चर कधीही स्किप करू नका, याच्याएवढं महत्वाचं लेक्चर कुठंच आहे नाही. सो हे महत्वाचं असणार आहे.
त्यानंतर आता महत्वाचं काय आहे, युट्यूबवर तुम्हाला काय कंटेंट मिळणार आहे, तर युट्यूबवरचा सगळ्यात मेन कंटेंट आहे रोज युट्यूब चॅनलला आमचं द हिंदू विश्लेषण किंवा the Hindu analysis असतं. युट्यूबला खूप सगळी लोक the Hindu analysis घेतात. आमचा मेन पर्पज असतो की वर्गामध्ये आम्ही जे तुम्हाला शिकवतोय, जो कंटेंट तुम्हाला देतोय, या कंटेंटच्या आधारावरती आम्ही तुम्हाला the Hindu complement करून द्यावा. जे MPSC करणारे विद्यार्थी इंग्लिशमधनं प्रिपरेशन करतात त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी द हिंदू पाहावा. जे विद्यार्थी मराठीमधनं MPSC preparation करतात त्या सगळ्यांनी DNA पाहावा. ज्ञानदीप अकॅडमीच्या युट्यूब चॅनलच्या जर तुम्ही लाईव्ह सेक्शनमध्ये जाल तर या लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला the Hindu analysis आणि DNA daily news analysis तुम्हाला न चुकता मिळेल, ज्याच्या आधारावर तुम्ही तुमच्या आन्सर रायटिंग चांगल्या पद्धतीने इम्प्रूव्ह करू शकता. लक्षात घ्या, UPSC किंवा MPSC या सगळ्या एक्झामिनेशनमध्ये आता या टाईपचे प्रश्न कधीच विचारले जाणार नाही की राष्ट्रपतीचं क्वालिफिकेशन काय आहे, राष्ट्रपतीचं कार्य काय आहे, राष्ट्रपतीची पात्रता काय आहे, असे प्रश्न न विचारता प्रश्न अनालिटिकल असणार आहेत, प्रश्न करंट इव्हेंट ओरिएंटेड असणार आहेत. प्रश्न विचारताना त्याला त्या वर्षभरात घडलेल्या ज्या सगळ्या चालू घडामोडी आहेत या सगळ्या चालू घडामोडीचा लिंक त्या पॉइंटला असणार आहे. त्यामुळे तुम्ही एक वेळ अभ्यास नाही केला तरी सुद्धा चालतो, मात्र तुम्ही कंपल्सरी ज्ञानदीप अकॅडमीचं हे जे पर्टिक्युलर डेली न्यूज अनालिसिस आहे मराठीमध्ये प्रिपरेशन करण्यासाठी, the Hindu analysis इंग्लिशमध्ये प्रिपरेशन करण्यासाठी या सगळ्यांनी हे नक्की पाहावं, हे माझं म्हणणं आहे, जे तुम्हाला क्लासकडनं फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं आहे, रोज मेन्सच्या PYQ ची चर्चा मी युट्यूबला करतो. तुम्ही जर ज्ञानदीप अकॅडमीच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जाल तर त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की येलो कलरमध्ये आणि डार्क कलरमध्ये UPSC समर्पण, UPSC समर्पणमध्ये आम्ही UPSCच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चनचं डिस्कशन इंग्लिशमध्ये करतो. MPSC समर्पणमध्ये आम्ही UPSCच्याच प्रिव्हियस इयर्स क्वेश्चनचं डिस्कशन मराठीमध्ये करतो. तुम्ही दोन्ही भाषेतलं आन्सर बघू शकता. आम्ही 7 ते 8 मिनिटामध्ये आन्सर डिस्कस करतो. मुख्य उद्देश हा आहे की तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर लिहिताना लोकस काय असावा, फोकस काय असावा, वर्ड लिमिट काय असावी, तुम्ही प्रत्येक वेळी अर्धा मार्क एक्स्ट्रा वाढवण्यासाठी काय करता यायला हवं, या प्रत्येक बारीकातल्या बारीक डायमेन्शन आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी युट्यूब वरच्या समर्पण जो आमचा डेली आन्सर रायटिंगचा प्रोग्राम आहे त्यामध्ये शिकवतो. यामध्ये मराठीमधलं जे समर्पण आहे, मराठीमधलं जे डेली आन्सर रायटिंग आहे ते रोज दुपारी 2 वाजता असतं. इंग्रजीमधलं समर्पण जे आहे रोज संध्याकाळी 7 वाजता असतं. रिटर्नची, डिस्क्रिप्टिव्हची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना सुचवू इच्छितो की तुम्ही हे नक्की पहा, याचा नक्की बेनिफिट घ्या जे तुम्हाला फायद्याचं असणार आहे. त्यानंतर युट्यूबवरचा पुढचा महत्त्वाचा कंटेंट काय आहे, तो आहे योजना आणि कुरुक्षेत्र मॅगझिन. योजना आणि कुरुक्षेत्र मॅगझिनचे व्हिडिओज आम्ही इंग्लिशमध्ये सुद्धा घेतो, मराठीमध्ये सुद्धा घेतो. लक्षात घ्या, योजना आणि कुरुक्षेत्र मॅगझिन जे आहेत हे दोनही मॅगझिन गव्हर्नमेंटचं पब्लिकेशन आहे. योजना आणि कुरुक्षेत्र मॅगझिन तुम्हाला हार्डली माझ्या माहितीप्रमाणे 20-20 रुपयात मिळून जातं. पण योजना कुरुक्षेत्र मॅगझिनमध्ये गव्हर्नमेंटची लँग्वेज असते, गव्हर्नमेंटचा टोन असतो, गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज, गव्हर्नमेंटचे प्रोग्राम्स, गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट्स, गव्हर्नमेंटच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीबद्दल सगळं इन डिटेल्ड सांगितलं जाणारा सगळा डेटा त्या पर्टिक्युलर योजना आणि कुरुक्षेत्र मॅगझिनमध्ये असतो. आम्ही योजना आणि कुरुक्षेत्र मॅगझिनचे व्हिडिओ यूट्यूबला मराठीमध्ये सुद्धा टाकतो, इंग्लिशमध्ये सुद्धा टाकतो. फक्त एक लक्षात घ्या, आम्ही योजना आणि कुरुक्षेत्र मॅगझिनचे व्हिडिओ यूट्यूबला टाकत असताना एक्झाममध्ये काय पर्स्पेक्टिव्ह असावा, आन्सर रायटिंग कसं असावं, या सगळ्या बाबी नजरेसमोर ठेवून टाकतो, जे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने यूट्यूबला जाऊन योजना आणि कुरुक्षेत्र मॅगझिनचे व्हिडिओ नक्की बघा. ज्या विद्यार्थ्यांना हा डाऊट आहे की सर मी पुस्तक वाचलं म्हणजे मी पटकन पास होईल, तुम्हाला सांगतो UPSC आणि MPSC नवीन पॅटर्न ही आता पुस्तकांच्या पलीकडे गेलेली आहे. तुम्हाला परीक्षेला न्याय देता यायला हवा आणि तो न्याय देण्यासाठी शिकवणं तर आहेच, पण या शिकवण्यासोबत बाकीचा सगळा कंटेंट तुम्हाला ज्ञानदीप अकॅडमीकडनं या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर पुढचं महत्वाचं आहे strategy सेशन्स असतात, जे सब्जेक्ट वाईज असतात, इतर असतात, ऑफिसर लोकांचे सुद्धा strategy सेशन तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. सगळ्यात महत्वाचं आहे करंट इश्यूज अनालिसिस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी युट्यूबवरती मिळणार आहे. आता महत्वाचं युट्यूबवर आणखीन एक महत्वाचं काय, कॉन्स्टिट्यूशनचे आर्टिकल जे मी स्वतः इंग्लिशमध्ये सुद्धा रेकॉर्ड केलेले आहेत, मराठीमध्ये सुद्धा रेकॉर्ड केलेले आहेत, हे सगळेच्या सगळे आर्टिकल्स तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल होऊन जातील. आता महत्वाचं आहे क्लास नोट्स. क्लास नोट्समध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, तर क्लास नोट्स मधला सगळ्यात मेन कंटेंट काय आहे, ज्ञानदीप अकॅडमीकडनं तुम्हाला ज्ञानदीप अकॅडमीचं MPSC prelims PYQचं अनालिसिसचं पुस्तक क्लासकडनं फ्रीमध्ये देण्यात येईल, मोफतमध्ये. प्रिलिम्स अनालिसिस का महत्वाचं आहे पहा, या ठिकाणी हे पुस्तक आहे, या पुस्तकाची साईज आहे, हे पुस्तक तुम्हाला क्लासकडनं आम्ही फ्रीमध्ये देऊ, कारण मला माहिती आहे की तुम्ही कोणता ना कोणता अनालिसिस परचेस करणार आहे. माझं म्हणणं आहे कोणता ना कोणता अनालिसिस परचेस न करता जी क्वालिटी, जे नंबर 1 मटेरियल आम्ही देतो ते मटेरियल तुम्ही परचेस करावं. यासाठी क्लासकडनं हे सगळं प्रिलिम्सचं मटेरियल तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे, ज्यामध्ये या पद्धतीने सगळ्या प्रश्नांचं त्याचा अनालिसिस तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं असेल. तुम्हाला लक्षात येईल या ठिकाणी पहा, इथं मी काय दाखवतोय अनालिसिसमध्ये, समजा हा पर्टिक्युलर क्वेश्चन आहे, हे त्याचे पर्याय आहेत, हे त्याचं उत्तर आहे, पण आम्ही फक्त एवढ्यावर थांबलो नाहीये. त्या प्रश्नामध्ये जो प्रत्येक शब्द आलाय या प्रत्येक शब्दाचे डिटेल्ड इन्फॉर्मेशन आम्ही या प्रिलिम्सच्या अनालिसिसमध्ये दिली आहे. आमचं म्हणणं हे आहे, कमीत कमी पुस्तकं, चांगली दर्जेदार पुस्तकं वाचून तुम्ही तुमच्या आन्सरपर्यंत कसं पोचावं हे आमचं इथं म्हणण्याचा उद्देश आहे. तर हे प्रिलिम्स अनालिसिसचं पुस्तक तुम्हाला क्लासकडनं फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यानंतर जो दुसरा महत्वाचा फ्रीमधला कंटेंट आहे ते आहे क्लासची पुस्तकं.
पॉलिटीचं पुस्तक असेल, इथिक्सचं पुस्तक असेल, महाराष्ट्रामधलं इथिक्सचं पुस्तक असणारं ज्ञानदीप पहिला इन्स्टिट्यूशन आहे ज्याचं मराठीमधलं सिलेबसला धरून शब्द न शब्द असणारं इथिक्सचं पुस्तक आहे, अर्थव्यवस्थेचं पुस्तक आहे, भारत आणि आंतरराष्ट्रीय संबंधांवरचं पुस्तक. आम्ही तुम्हाला क्लासची पुस्तकं along with notes free of cost available करून देणार आहोत. जीएसचे नवीन सिलेबसची सगळी पुस्तकं. सगळ्यात महत्वाचा पार्ट, मला माहिती आहे की तुमचा मेजॉरिटी वेळ कुठे जातो, तुमचा मेजॉरिटी वेळ जातो तो आहे आन्सर रायटिंगमध्ये आणि नोट्स मेकिंगमध्ये. तर तुमचा नोट्स मेकिंगचा हा वेळ सेव्ह व्हावा यासाठी ज्ञानदीप अकॅडमीची जी 6 सब्जेक्टची माइंड मॅप सिरीज आहे, ज्ञानदीप अकॅडमीची 6 सब्जेक्टची माइंड मॅप सिरीज, ही सगळीच्या सगळी सिरीज तुम्हाला क्लासकडनं फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. मेजर उद्देश हा आहे की तुमचा जर प्रिलिम्सच्या नोट्स काढण्याचा वेळ जर सेव्ह झाला तर आम्हाला फायदा हा होईल की तुम्हाला आम्हाला अभ्यासाला जास्त वेळ देता येईल आणि जास्त वेळ दिल्यानंतर मेजर बेनिफिट हा होतो की तुम्हाला जास्त प्रिपरेशनला वेळ मिळेल. तर इथे लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत या आमच्या आन्सर रायटिंगच्या बॅचमध्ये. ही बॅच 10 जूनला सुरू होतीये. इन्फॉर्मेशन मिळण्यासाठी सगळ्यांसाठी तुम्ही लवकरात लवकर ही बॅच जॉईन करा. तुम्हाला जे काही डाऊट असेल, जे काही प्रश्न असेल, दिलेला फोन नंबर होते कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारू शकता. तुम्हाला सर्वांचं ज्ञानदीप अकॅडमीमध्ये स्वागत आहे. असं होऊ शकतं की नंबर ऑफ ऍडमिशन्स फुल होऊ शकतात. मला तुम्हाला खोटं बोलून विनाकारण पळवायचं नाही ऍडमिशनसाठी, बट there are chances की 5 किंवा 6 जूनच्या आसपास बॅच फुल होऊ शकते. पुढची बॅच केव्हा होईल आत्ता सांगता येत नाही. तर जर तुम्ही खरंच इच्छुक असाल, ज्ञानदीपवर विश्वास असेल, ज्ञानदीपच्या कंटेंटवर जर विश्वास असेल तर तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभेच्छा.